श्री छत्रपतींच्या अश्वारूढ स्मारकाची वाजत गाजत धुळ्यात भव्य स्वागत, तर मोहाडीत उद्या स्थापना. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे मोहाडी उपनगरात भव्य स्मारक निर्माण होत असून त्यासाठी शिवरायांचा अश्वारूढ ब्रांज धातूचा भव्य पुतळा बसवण्यात येणार असून या भव्य पुतळ्याची मिरवणूक आज सकाळी 10 वाजता गोंदूर रोड मूर्ती कारखाना येथून काढण्यात आली. या मिरवणुकीत शिवप्रेमी मोठ्या संख्येने शिवभक्त या मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर अतिशय ढोल ताशांच्या गजरात सदर ही मिरवणूक अतिशय ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आली. तर सदर या मिरवणुकीने सर्व धुळेकरांनी लक्ष वेधून घेतले. गोंदूर रोडवरील मूर्ती कारखान्यापासून काढण्यात आलेली ही मिरवणूक दत्त मंदिर चौकापासून सरळ आग्रा रोड मार्गे मोहाडी उपनगराकडे वाजत गाजत मार्गस्थ झाली. या मिरवणुकीत शिवप्रेमी मोटरसायकलीवर भगवे झेंडे घेऊन शिवरायांचा जयघोष करीत या मिरवणुकीत सहभागी झाले. तर अतिशय भगवामय वातावरणात सदर मिरवणूक काढण्यात आली. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य अशा पुतळ्याच्या काढण्यात आलेल्या मिरवणुकीचे चौका चौकात मोठ्या प्रमाणात भव्य असे स्वागत करण्यात आले. तर डीजेच्या तालावर नाचत गाजत शिवप्रेमी जल्लोष करताना दिसून आले. तर या मिरवणुकीत सहभागी समितीचे प्रमुख पदाधिकारी राजेश पवार, विठ्ठल गावडे, प्रवीण पवार, योगेश पाटील यांच्यासह मोहाडी उपनगरातील श्री शिवस्मारक समितीचे शिवप्रेमी मोठ्या संख्येने या मिरवणुकीत सहभागी झाले होते.
फेब्रुवारी रोजी मोहाडी उपनगरातील या सर्व अखंड हिंदुस्थानचे कुलदैवत राजर्षी छत्रपती यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा आगमन सोहळा आज संपन्न होत आहे. गोंदूर येथील श्री सरमत पाटील यांच्या फॅक्टरीमधून, कारखान्यामधून सदर पुतळ्याची मिरवणूक निघाली आहे. सर्व धुळे शहरामधून या प्रत्येक प्रभागामधून त्या त्या नगरसेवक या जे शिवप्रेमी आहेत ते मिरवणुकीचे स्वागत करत आहेत आणि खूप जल्लोषाचं वातावरण आहे. त्यानिमित्ताने मोहाडीमध्ये आज ती दिवाळी मनवली जात आहे. त्यानिमित्तानं सर्व धुळेकर जनतेला मी 19 फेब्रुवारीच्या शिवजयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती
शिवाजी महाराज की जय.